सोलापूर शहर विकासाबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ही मुलाखत.
आपल्यासोबत आहेत पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब.
सोलापूरची महानगरपालिका 20-20, 25-25 वर्ष आपल्या ताब्यात होती, तेव्हा वास्तविक पाहता त्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाही. कामगारांना न्याय मिळेल, यांच्या हाताला काम मिळेल आणि यातून शहराची समृद्धी वाढेल.
विमानसेवा आपण सुरू केली आणि प्रत्येकाला उत्सुकता आहे की IT park होईल की निवडणुकीपुरती फक्त ती घोषणा राहील.
सोलापूर शहराला रोज पाणी देण्याचं जे स्वप्न ते पूर्णत्वाला जाईल.
सोलापूर शहरातील स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीने केलेल्या विकास कामांबाबत सातत्याने आरोप प्रत्यारोप होत आहेत. इथला पाणीपुरवठा, विमानसेवा, IT park, बेरोजगारी तसेच शहरातील इतर मूलभूत सुविधा याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांनी साधलेला हा संवाद.
आपल्यासोबत आहेत पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब. एकीकडे सोलापूर महापालिकेचा निवडणुकीचा माहोल प्रचंड अशा उंचीवर पोहोचला असताना पालकमंत्री वेगवेगळ्या भागात व्हिजिट करतायत, सभा घेत आहेत आणि आज आपण पार्क स्टेडियम मध्ये आलेलो आहोत. गेल्या 5 वर्षात प्रचंड मोठा भ्रष्टाचार स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झाला असा आरोप केला जातोय. या आरोपाला आपलं उत्तर काय?
या आरोपाला उत्तर हे आहेच की आपण एकदा कॅमेरा फिरवा आणि हे स्टेडियम दाखवा. आपण बाजूला आपण पाहिलं तर एक हुतात्म्याचं स्मारक आपण बघून या आणि याला उत्तर हे आहे. त्यामुळं मी सातत्यानं सांगत आलो की या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हे स्टेडियमचं काम कधी व्हायला पाहिजे होतं? या राज्याचं नेतृत्व जेव्हा सोलापूर शहराने केलं तेव्हा खऱ्या अर्थाने हे स्टेडियमची उभारणी व्हायला पाहिजे होती. हुतात्म्याचं स्मारक कधी व्हायला पाहिजे होतं? जेव्हा राज्याच्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली जेव्हा सोलापूरची महानगरपालिका 20-20, 25-25 वर्ष आपल्या ताब्यात होती तेव्हा वास्तविक पाहता त्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाही. आणि आता आदरणीय मोदीजींनी जी योजना राबवली, स्मार्ट सिटीची योजना अख्ख्या देशभर राबवली, त्याच्यातून या शहरामध्ये अनेक कामं झाली. त्याच्यातलं हुतात्मा स्मारकाचं काम आपण पाहिलं असेल ना, आता हे भव्य दिव्य स्टेडियम ची उभारणी त्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झाली आणि सुंदर असं स्टेडियम आपण या ठिकाणी पाहताय. आणि मला वाटतं विरोधकांच्या टीकेला हे काम हेच उत्तर असेल. त्यामुळे आपण मागं फिरवून थोडं दाखवा त्यांना.
बऱ्यापैकी वेळा पाणी हा मुद्दा सोलापूरच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि स्मार्ट सिटीतून ही योजना रखडली, अजून पाणी त्यात आलं नाहीये असा एक आरोप होतोय. त्याला आपण काय उत्तर?
एक विषय आपण समजून घ्या की पाण्याच्या योजना पूर्ण करणं एक प्रक्रियेचा भाग आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाण्याची योजना आपण पाहिलं की समांतर पाईपलाईन उजनी धरणातून डायरेक्ट पाणी शहराला पोहोचवण्याची प्रक्रिया आता कंप्लीट झाली.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यावर वॉटर ट्रीटमेंट करून गावाला पाणी, शहराला पाणी देण्याचा प्रकल्प आहे, त्याचं काम चालू आहे. कारण अनंत अडचणी होत्या, फॉरेस्टची जागा होती, ती जागा ताब्यात घ्यायची होती, त्याला पैसे द्यायचे होते, प्रक्रियेचा भाग आहे आणि ती प्रक्रिया आता कंप्लीट झाली आणि जागा आता या शहरातली त्या ट्रीटमेंट प्लांटला मिळते. आणि हे जरी झालं तरी शहराला रोज पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या 50-60 वर्षापूर्वीची जी गावातली इंटरनल पाणी पुरवठ्याची जी सिस्टम आहे ती सिस्टम बदलणं आवश्यक आहे आणि ती सिस्टम जोपर्यंत आपण बदलणार नाही तोपर्यंत शहराला रोज पाणी देणं शक्य नाही.
बरोबर.
मला आनंद आहे, एका बाजूला दुहेरी पाईपलाईनचं काम संपलं, दुसऱ्या बाजूला पाकणीच्या प्लांटचं काम चालू होत आहे आणि तिसऱ्या बाजूला या शहरातली इंटरनल पाईपलाईन बदलण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि 892 कोटी रुपयाचं टेंडर आता पब्लिश झालंय आणि प्रक्रिया चालू झालेली आहे. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये ही कामं पूर्णत्वाला जातील आणि या Solapur शहराला रोज पाणी देण्याचं जे स्वप्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आमच्या शहरातले आमचे तिन्ही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांचं आहे आणि खास करून ते स्वप्न आमच्या Solapur शहरवासियांचं आहे, ते पूर्णत्वाला जाईल. त्यामुळे विरोधकांना विरोधकाचं काम करू द्या, ते टीका करत राहतील.
Solapur ला विमानसेवा आपण सुरू केली आणि प्रत्येकाला उत्सुकता आहे की IT park होईल की निवडणुकीपुरती फक्त ती घोषणा राहील.
आपण पाहिलं विमानाच्या वेळी असंच म्हटलं की विमान चालू होणार नाही, मुंबईचं बंद चालू होणार नाही. आता विमानसेवा चालू झाली, गोव्यालाही चालू झाली, मुंबईलाही चालू झाली. आता आपण पाहतो की तिरुपतीची विमानसेवा चालू होईल. पण हे सगळं होत असताना एकदाही विरोधकाच्या तोंडातून कधीही पॉझिटिव्ह चर्चा आली नाही किंवा काम झालं म्हटलं नाही. मी नकारात्मक दृष्टिकोनातनं आपण एक सातत्यानं या खास करून इथले खासदार असतील किंवा इथले विरोधक असतील, प्रत्येक गोष्टीवर टीका करायची. गोवा चालू झालं की गोव्यात जाऊन काय करायचंय, मुंबई चालू झालं तरी दुपारी चालू झालंय, अशा पद्धतीची भूमिका मांडायची. त्यामुळे पॉझिटिव्ह कधी बोलायचंच नाही हा दृष्टिकोन त्यांचा आहे. माझी विनंती त्यांना राहील की हे शहर हे बिडी कामगारांचं शहर, हे शहर यंत्रमाग कामगारांचं शहर, यंत्रमाग उद्योगाचं शहर. या शहरातले हे उद्योग जेव्हा कमी झाले तेव्हा या सगळ्या कामगारांच्या हाताचं काम गेलं. नव्या पिढीमध्ये नवीन मुलं शिकून मोठी झाली, त्यांना हाताला काम मिळत नव्हतं. ते IT क्षेत्रामध्ये काम करत असताना पुण्या, मुंबईला, पिंपरी चिंचवडला, बेंगलोरला ही मुलं चालली. तेव्हा खऱ्या अर्थानं या शहरामध्ये IT park व्हावं ही नव्या पिढीची आणि शहरवासियांची जी भावना होती त्या भावनेला साथ माननीय मुख्यमंत्र्यांनी घातली. आता IT पार्कची जागा फायनल झाली, IT park मंजुरी झाली आणि येणाऱ्या 6 महिन्याच्या आत IT पार्कचं प्रत्यक्षात काम चालू होईल आणि मोठ्या मोठ्या कंपन्या शहरामध्ये येतील आणि शहरामध्ये आल्यानंतर इथल्या युवकांच्या हाताला काम मिळेल आणि जे इथून विस्थापित झालेले युवक या पुन्हा शहरामध्ये येतील आणि शहर एक समृद्ध शहर म्हणून आपण बघाल आणि जिथं IT hub झालेला आपण पाहाल.
उद्या प्रचार संपतोय, त्या प्रचाराच्या निमित्तानं Solapur शहरवासियांना पालकमंत्री आणि भाजपचे नेते म्हणून काय अपील कराल?
मी अपील हेच करेन की Solapur शहराचा विकासाचा संकल्प घेऊन जेव्हा भारतीय जनता पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे तेव्हा आपण समोर पहा, देशामध्ये आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि या शहराचे तिन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. जेव्हा या शहराचा विकास करायचा आहे, हे विकास करण्याची क्षमता कुणामध्ये आहे हे आपण पाहिलं पाहिजे. फक्त व्यक्तिगत द्वेषातनं किंवा व्यक्तिगत पातळीवरचं राजकारण न पाहता या शहराचं गतवैभव पुन्हा प्राप्त करून देणं, या शहरामध्ये IT hub उभा करणं, या शहराला रोज पाणी देणं, या शहरातल्या उद्योगधंद्यांच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी करणं, जो कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय जाहीर केला की इथल्या वस्त्र उद्योगाला ज्याप्रमाणे इचलकरंजीमध्ये सवलती दिलेल्या आहेत तशा पद्धतीच्या सवलती देऊन इथला वस्त्रोद्योग मजबूत करण्याचं काम करायला लागेल. इथला वस्त्रोद्योग कारखानदार मजबूत झाला तर इथल्या कामगारांना न्याय मिळेल, यांच्या हाताला काम मिळेल आणि यातून शहराची समृद्धी वाढेल. त्यामुळे माझी विनंती शहरवासियांना हीच राहील की आपण एका बाजूला नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार ज्या वेगानं शहराच्या बदलण्याचं काम करतंय आणि शहरं बदललेली आपण हे Solapur शहर नाही, बदललेलं मुंबई आपण बघताय, बदललेलं पुणे आपण बघताय, बदललेलं नागपूर आपण बघताय, त्याच धर्तीवर Solapur चा विकास आपल्याला करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून शहरवासियांनी या सिस्टममध्ये भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावं की जेणेकरून विकास दिल्ली मुंबई मार्गे Solapur मध्ये पोहोचेल आणि या शहराला न्याय मिळेल.
आणखी शहरासाठी आपलं कुठलं विजन आहे?
नाही, Solapur मध्ये मी सांगितलं ना, अजून खूप काम करणं बाकी आहे. आता सुरुवात ही विकासासाठी सुरुवात आहे. Solapur शहरातल्या पायाभूत सुविधापासून, Solapur शहराच्या IT hub पासून, Solapur शहरातल्या पाण्याच्या व्यवस्थेपासून, खास करून Solapur शहरामध्ये MIDCचा विस्तार होणं फार आवश्यक आहे. त्या MIDCचा विस्तार करत असताना नवीन कारखानदारी इथं आली पाहिजे आणि जो Solapur मध्ये जो नवा युवक, शिकलेला युवक जो विस्थापित होतोय, पुण्या मुंबईला बेंगलोरला कामाच्या निमित्ताने जातोय, तो युवक या शहरामध्ये पुन्हा आणणं हे आव्हान आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे त्या युवकांच्या हाताला काम आपल्याला या ठिकाणी द्यायला लागेल आणि त्यासाठी MIDCचं विस्तारीकरण असेल, IT park असेल, त्याचसोबत Solapur शहराचं जे वैभव होतं तिथला वस्त्रोद्योग तो वस्त्रोद्योग अडचणीत आला मध्यंतरीच्या कालखंडामध्ये, त्या उद्योगाला बळ दिलं पाहिजे, त्याच्यासाठी सवलती दिल्या पाहिजेत, त्याच्यासाठी वीज बिलामध्ये सवलत असेल, त्याला आणखीन ज्या सुविधा देता येतील त्या दिल्या पाहिजेत, याच्यासाठी काम करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं, आपण पाहिलं असेल की इचलकरंजीमधला यंत्रमाग व्यवसाय जो आहे तो खूप वेगानं प्रगती करतो आणि त्याच धर्तीवर Solapur च्या या वस्त्रोद्योग व्यवसायाला बळ देण्यासाठी जी धोरणं इचलकरंजीमध्ये राबवली, ज्या सवलती इचलकरंजीमध्ये दिल्या, त्या सगळ्या सवलती आता Solapur मध्ये देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे Solapur शहराच्या प्रत्येक भागामध्ये आणि प्रत्येक विभागामध्ये आपल्याला विकास कशा पद्धतीने करता येईल याचा विचार करून या ठिकाणी आपण शहराच्या विकासाचं नियोजन करू.
Solapur शहराचा जो नवीन डेव्हलपमेंट प्लॅन आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल? Solapur शहरवासियांना काय अपील कराल?
नाही, मी नवीन डेव्हलपमेंट प्लॅन संदर्भात मी आपल्याला सांगेन की आपण पाहिलं की नवीन डेव्हलपमेंट प्लॅनवर अनेक शहरवासियांची नाराजी आहे. काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकली असाही लोकांचा विषय आहे, गरज नसतानाही आरक्षण झाली हा विषय आहे. त्यामुळं याचा सखोल अभ्यास होणं आवश्यक आहे. त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी, आमच्या सगळ्या आमदार महोदयांनी चर्चा केली आणि सांगितलंय की या डेव्हलपमेंट प्लॅन आपण प्लॅन बनवलेला आहे, त्याच्यात सुधारणा आवश्यक आहे. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की शहरवासियांना निवडणुकीनंतर आम्ही घेऊन बसू, शहरवासियांच्याशी पुन्हा चर्चा करू, इथल्या नागरिकांशी पुन्हा चर्चा करू आणि आवश्यक असणारे फेरबदल हे शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आपण करू.
Solapur जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आजवर महापालिकेला जास्त निधी मिळत नाही असा आरोप होता, ते आपण आल्यानंतर कसा तो करून काढलाय?
चा निधी आपण Solapur शहराच्या महापालिकेला दिलेला आहे. त्यामुळे मागं काय झाला विषय नाही, परंतु मी पालकमंत्री झाल्यापासून Solapur शहरातल्या विकासाला ज्या ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी किंवा महापालिकेनं ज्या गोष्टी मागितल्या त्या प्रत्येक गोष्टी देण्याचं काम या निमित्तानं आम्ही केलं. आणि शहरातल्या अगदी घंटागाडीपासून असो, शहर धूळमुक्त करणं असेल, या शहरातल्या स्वच्छतेचा विषय असेल, या शहरातल्या शौचालयाचा विषय असेल, खास करून आपण पाहतो या शहरातली शौचालय जी नादुरुस्त झाली होती, ज्या ठिकाणी शौचालयाच्या अडचणी होत्या, त्या शौचालयाच्या दुरुस्तीसाठी 10 कोटी रुपयाचा निधी आम्ही आता मंजूर केला आणि त्याची कामं प्रत्यक्षात चालू झालेली आहेत. त्यामुळे तेही काम आता वेगानं पुढे जाईल ही परिस्थिती आहे.